नमस्कार. पहिल्या भागामध्ये आपण विविध तालांमध्ये विविध अलंकार बघितले होते. आज देखील आपण काही अलंकार बघणार आहोत. तीन अलंकार असतील, पहिला त्रितालामध्ये आणि दुसरे दोन दादरा तालामध्ये. तर ह्या दोन तालांमध्ये अलंकार तीन सादर करणार आहेत आपल्यासमोर ह्या मुली.
सा सा रे रे ग ग म म प प ध ध नि नि सा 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 नि नि ध ध प प म म ग ग रे रे सा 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 रे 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 ग ग ग म म म प प प ध ध ध नि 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 सा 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 नि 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 ध ध ध प प प म म म ग ग ग रे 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 सा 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 रे ग रे ग म ग म प म प ध प ध नि ध नि सा सा नि ध नि ध प ध प म प म ग म ग रे ग रे सा.
मागच्या भागामध्ये आपण भूपाली रागाला सुरुवात केली होती. त्या सुरुवातीच्या भागामध्ये आपण भूपाली रागाची संपूर्ण माहिती बघितली आणि त्यानंतर त्याचे आरोह, अवरोह आणि पकड बघितले. आज आपण बघणार आहोत स्वरमालिकेची स्थायी.
सा सा ध प ग रे सा रे ग प ग ध प ग सा सा ध प ग रे सा रे ग प ग ध प ग ग प ध सा रे सा ध प सा प ध प ग रे सा ग प ध सा रे सा ध प सा प ध प ग रे सा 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 ध प ग रे सा रे ग प ग ध प ग सा सा ध प ग रे सा रे ग प ग ध प ग.
संगीताशी संबंधित काही व्याख्या आपण पहिल्या भागामध्ये बघितल्या. या भागामध्ये आपण लय म्हणजे काय, ताल म्हणजे काय हे देखील बघणार आहोत. या मुली आत्ताच आपल्याला ते सांगतील. लय म्हणजे काय सांग मानसी?
दोन ठेक्यातील अंतर सारखे राखण्याची क्रिया म्हणजे लय.
खूप छान. आता प्रज्ञा सांगेल ताल म्हणजे काय.
गीतेची किंवा चिजेची लय मोजण्याचे परिमाण म्हणजेच ताल.
ताल म्हणजे काय हे आपण आत्ताच पाहिलं. त्यातीलच एक प्रकार बघणार आहोत, केरवा ताल. केरवा तालाची माहिती आणि प्रात्यक्षिक ही मुलं आपल्याला आता सांगणार आहेत. केरवा तालात किती मात्रा आहेत ओवी?
केरवा तालात 8 मात्रा आहे.
आणि खंड किती आहेत मानसी?
2 खंड आहे.
किती किती मात्रांचे प्रज्ञा?
4-4 मात्रांचे.
हां, आणि ह्यामध्ये टाळी आणि काल कोणत्या कोणत्या मात्रेवर येतो?
पहिल्या मात्रेवर टाळी आणि पाचव्या मात्रेवर काल येतो.
पहिल्या मात्रेवर टाळी आणि पाचव्या मात्रेवर काल.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 1. धा, गे, न, ती, न, क, धी, न, धा.
अनादी काळापासून भारतीय संगीत हे जगाला खूप काही देत असतं आणि प्रत्येक काळामध्ये त्याच्यामध्ये अनेक गोष्टींमध्ये बदल घडत गेलेले आहेत. वेदकाळापासून संगीत हा भारतीय जीवनाचा एक महत्त्वाचा घटक आहे. त्याबद्दल आपण हळूहळू माहिती घेणारच आहोत. तर अलंकारामध्ये ह्यावेळेस झपतालातील दोन वेगवेगळे अलंकार ह्या मुली आता आपल्यासमोर सादर करणार आहेत.
सा रे ग म प रे ग म प ध ग म प ध नि म प ध नि सा सा नि ध प म नि ध प म ग ध प म ग रे प म ग रे सा. सा रे सा रे ग रे ग रे ग म ग म ग म प म प म प ध प ध प ध नि ध नि ध नि सा सा नि सा नि ध नि ध नि ध प ध प ध प म प म प म ग म ग म ग रे ग रे ग रे सा.
स्वरमालिका ह्या भागाला आपण सुरुवात केली होती मागच्या भागामध्ये. तर स्वरमालिकेचा आता आपण अंतरा बघणार आहोत. स्थायी, अंतरा ह्या वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या काय आहेत ह्या नंतर तर आपण बघूतच, पण तोपर्यंत भूपाली रागाची स्वरमालिकेचा अंतरा आपण या मुलींकडून ऐकूयात.
ग ग प ध प सा सा ध ध सा रे ग रे सा ध ग ग प ध प सा सा ध ध सा रे ग रे सा ध ग ग रे सा रे सा ध प सा प ध प ग रे सा ग ग रे सा रे सा ध प सा प ध प ग रे सा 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 ध प ग रे सा रे ग प ग ध प ग सा सा ध प ग रे सा रे ग प ग ध प ग सा सा ध प ग रे सा रे सा सा ध प ग रे सा रे सा सा ध प ग रे सा रे ग प ग ध प ग.
प्रत्येक भागामध्ये आपण संगीताशी संबंधित वेगवेगळ्या व्याख्या बघत असतो. स्वर, सध्या आपण 7 स्वर मानत असतो भारतीय शास्त्रीय संगीतामध्ये, पण त्या 7 स्वरांची देखील वेगवेगळ्या प्रकारे विभागणी होते. तर ती विभागणी कशी होते, म्हणजे विकृत स्वर, कोमल स्वर, तीव्र स्वर, अचल स्वर म्हणजे नेमकं काय, हे आता आपण ह्या मुलींकडून बघणार आहोत. स्वर म्हणजे काय?
कायम उंचीचा
दीर्घ वेळ टिकणारा
कानाला मधुर लागणारा
ध्वनी म्हणजे स्वर.
कोमल स्वर म्हणजे काय?
मूळ जागा सोडून जो स्वर खाली येतो त्याला कोमल स्वर असे म्हणतात. त्यात 4 स्वर आहेत, रे, ग, ध आणि नी.
तीव्र स्वर म्हणजे काय?
जो स्वर आपली जागा सोडून वर जातो त्याला तीव्र स्वर म्हणतात. तीव्र स्वर एकच आहे, म.
अचल स्वर म्हणजे काय?
अचल स्वर म्हणजे जे स्वर आपली जागा सोडत नाहीत. असे स्वर 2 आहेत, सा आणि प.
ताल. ताल हा संगीताचा आत्मा असतो आणि त्यातीलच एक महत्त्वाचा ताल जो भारतीय शास्त्रीय संगीतात वारंवार वापरला जातो तो आहे त्रिताल. त्रितालाविषयी माहिती आणि त्याचं प्रात्यक्षिक आता आपण या मुलींसोबत बघूयात. त्रितालामध्ये किती मात्रा आहेत?
त्रिताल हा ताल 16 मात्रांचा आहे.
त्याचे खंड किती आहेत?
4.
किती किती मात्रांचे?
4 4 मात्रांचे.
आणि टाळी आणि काल कोणत्या मात्रांवर आहेत?
पहिल्या, पाचव्या आणि 13व्या मात्रेवर टाळी आहे आणि 9व्या मात्रेवर काल आहे.
वेदकाळात सुरुवातीला फक्त 3 स्वर हे उपयोगात येत होते आणि हे जे 3 स्वर आहेत या 3 स्वरांवरच अनेक ऋचा रचल्या गेलेल्या आहेत. आज आपण अलंकार 2 वेगवेगळ्या तालात बघणार आहोत. पहिला आहे रूपक ताल आणि दुसरा आहे एक ताल. या 2 तालांमध्ये आता ह्या मुली आपल्यासमोर अलंकार म्हणणार आहेत.
सा रे सा रे ग म प रे ग रे ग म प ध ग म ग म प ध नि म प म प ध नि सा सा नि सा नि ध प म नि ध नि ध प म ग ध प ध प म ग रे प म प म ग रे सा सा ग रे म ग प म ध प नि ध सा सा ध नि प ध म प ग म रे ग सा.
मागील भागामध्ये आपण भूपाली रागाची स्वरमालिका बघितली होती. त्याच्या आधी स्थायी आणि अंतरा असे स्वरमालिकेचे दोन्ही भाग आपण पूर्ण केले आहेत. आता आपण त्याच स्वरमालिकेवर आधारित एक सुंदर अशी बंदिश म्हणणार आहोत गणपती बाप्पाला आळवण्यासाठी. त्याची स्थायी बघूयात या मुलींसोबत.
करी नमन तुझ आज गणेशा, करी नमन तुझ आज गणेशा, विघ्नहरा भवतारक ईशा, विघ्नहरा भवतारक ईशा, करी नमन तुझ आज गणेशा.
संगीताशी संबंधित विविध व्याख्या बघताना सप्तक म्हणजे नेमकं काय, सप्तक किती असतात, त्याचप्रमाणे जाती म्हणजे नेमकं काय, जाती एकूण किती असतात, उपजाती किती असतात, ह्या मुलींबरोबर आता आपण बघूयात. सप्तक म्हणजे काय?
सात स्वरांच्या समुदायास सप्तक असे म्हणतात. सप्तक हे तीन प्रकाराचे आहेत: मंद्रसप्तक, मध्यसप्तक आणि तारसप्तक.
जाती म्हणजे काय?
रागामध्ये आरोहात व अवरोहात किती स्वर घेतले जातात त्यानुसार रागाची जाती ठरते. जाती तीन प्रकारच्या आहेत: औडव, षाडव आणि संपूर्ण.
तालांमध्ये झपताल हा देखील एक खूप महत्त्वाचा ताल आहे. झपतालाविषयी माहिती आणि त्या तालाचं प्रात्यक्षिक आता आपण बघणार आहोत. झपतालात किती मात्रा आहेत ओवी?
झपताल हा ताल 10 मात्रांचा आहे.
त्याचे खंड किती आहेत?
4.
किती किती मात्रांचे?
2 3 2 3.
आणि टाळी आणि काल कसे येतात?
पहिल्या, तिसऱ्या आणि आठव्या मात्रेवर टाळी आणि
सहाव्या मात्रेवर काल.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 1. दी ना दी दी ना दी ना दी दी ना दी.
भारतीय शास्त्रीय संगीत हे पूर्वी फक्त ईश्वर स्तुतीसाठी वेगवेगळ्या प्रकारे वापरलं जात होतं. आता त्यामध्ये अनेक स्थित्यंतर घडत गेले. बघूयात कसे ते. विविध अलंकार बघताना आज आपण त्रिताल आणि एक तालामध्ये अलंकार बघणार आहोत. ऐकूयात दोन विविध प्रकारचे अलंकार.
सा ग ग रे रे म म ग ग प प म म ध ध प प नि नि ध ध सा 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 ध ध नि नि प प ध ध म म प प ग ग म म रे रे ग ग सा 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 ग रे सा रे म ग रे ग प म ग म ध प म प नि ध प ध सा नि ध नि रे सा नि सा ग रे सा सा ध नि सा नि प ध नि ध म प ध प ग म प म रे ग म ग सा रे ग रे नि सा रे सा ध नि सा.
ह्या आधीच्या भागामध्ये आपण गणपती बाप्पाच्या करी नमन तुझं आज गणेशा या बंदिशीला सुरुवात केलेली, त्याची स्थायी बघितली. आज आपण बघणार आहोत अंतरा.
सकलारंभी प्रार्थिती तुझसी, सकलारंभी प्रार्थिती तुझसी, सकल कला माझी परिपूर्ती, सकल कला माझी परिपूर्ती, ज्ञान मार्ग दावी अविनाशा, ज्ञान मार्ग दावी अविनाशा, करी नमन तुझ आज गणेशा, करी नमन तुझ आज गणेशा, करी नमन तुझ, करी नमन तुझ, करी नमन तुझ आज गणेशा.
आजपर्यंत आपण स्वरमालिका शिकलो, त्याचबरोबर बंदिश शिकलो. बंदिश म्हणजे त्याला दुसरा शब्द चीज असा देखील आहे. तर स्वरमालिका म्हणजे नेमकं काय, बंदिश म्हणजे काय, त्याची व्याख्या काय आहे, स्थायी म्हणजे काय, अंतरा म्हणजे काय, हे आता आपण प्रत्यक्ष बघूयात. स्वरमालिका म्हणजे काय?
रागातील स्वर जेव्हा तालबद्ध करून गायले जातात तेव्हा त्यांना स्वरमालिका असे म्हणतात.
स्थायी आणि अंतरा म्हणजे काय?
बंदिश आणि स्वरमालिकात दोन भाग असतात. पहिला भाग स्थायी आणि दुसरा भाग अंतरा आहे.
ताल यामध्ये आपण आजपर्यंत अनेक ताल बघितले. आज आपण बघणार आहोत एक ताल. एक तालाविषयी माहिती आणि त्याचं प्रात्यक्षिक आता आपण बघूयात. एक तालात एकूण किती मात्रा आहेत
एक तालात 12 मात्रा आहेत.
आणि खंड किती आहेत?
6.
किती किती मात्रांचे?
दोन दोन मात्रांचे.
टाळी कोणत्या कोणत्या मात्रेवर येते?
पहिल्या, पाचव्या, नवव्या आणि 11व्या
आणि काल कोणत्या मात्रेवर?
तिसऱ्या आणि सातव्या मात्रेवर. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. 1 दिन दिन धागे तिरकिट तू ना कत्ता धागे तिरकिट धी ना दिन.
भारतीय शास्त्रीय संगीतात अनेक बदल घडत गेले. त्यातीलच एक महत्त्वाचा बदल म्हणजे की काही लोकांच्या आक्रमणामुळे संगीताचे दोन भाग झाले. मूळ जी पद्धती आहे ती दक्षिण भारतीय संगीत पद्धती आणि आक्रमणानंतर काही जे बदल झाले ती आहे हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत पद्धती. ह्या आणि अशाच प्रकारच्या विविध माहिती आपण घेत राहणार आहोत. तोपर्यंत पुढील भागात भेटूयात. धन्यवाद.